राज्यातले डिजिटल मीडियाचे पत्रकार, संपादक येत्या एकोणतीस तारखेला कोल्हापूरच्या सिद्धगिरी मठातील कणेरी येथे डिजिटल मीडियाच्या अधिवेशनाला सहभागी होण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की या अधिवेशनाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते व राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. त्याचबरोबर या अधिवेशनाचा समारोप राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत ही ख्यातनाम सिने दिग्दर्शक अभिनेता गिरीश कुलकर्णी हा घे घेणार आहे आणि त्या मुलाखतीनं अधिवेशनाचा समारोप होणार आहे. या अधिवेशनात होणारे परिसंवाद आणि या अधिवेशनात होणारी चर्चा ही राज्याच्याच नव्हे तर देशाच्या डिजिटल माध्यमातील प्रत्येक व्यक्तीच्या कामाला दिशा देणारी राहील असं मला खात्री वाटते. धन्यवाद.